नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आरटेक एज्युकेशन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपण आज बघणार आहोत राज्यातील दुसरी ते पाचवीच्या वर्गातील शालेय विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी निपुण महाराष्ट्र अभियान व त्या अंतर्गत प्रस्तुत कृती कार्यक्रम आपण राबवित असून या अनुषंगानं विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी आपण राज्यामध्ये निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम राबवित आहोत. आणि यामध्ये आपण विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चिती करून आपण यामध्ये त्या स्तर निश्चिती केल्यानंतर टप्पा क्रमांक 1 मध्ये विद्यार्थ्यांचं जे काही स्तर आहे त्याचं आपण गुणदान या SwiftChat बोटमध्ये आपण केलेलं होतं. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दुसरा टप्पा जो आहे तो गुणदान आणि अध्ययन स्तर निश्चित केल्यानंतर गुणदान कसे भरायचे ते या व्हिडिओमधून बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत की जो काही दुसरा टप्पा सुरू झालेला आहे जो की 5 एप्रिल ते 10 एप्रिल दरम्यान विद्यार्थ्यांचा पुन्हा एकदा आपल्याला अध्ययन स्तर निश्चित करायचा आहे. त्यांची स्तर निश्चिती करून या ठिकाणी आपल्याला SwiftChat बोटमध्ये माहिती भरण्यामध्ये सुरू झालेला असून यामध्ये विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला या ॲपच्या माध्यमातून करायची आहे. तर या ॲपच्या माध्यमातून करत असताना आपल्याला जे काही गुणदान करायचं आहे तर त्याची जर आपल्याला ग्रुप आपल्या ज्या SwiftChat ॲपमध्ये जर आपल्याला जर कुठली प्रक्रिया करायची किंवा कुठली कृती करायची किंवा येणाऱ्या कुठल्या अडचणी आहेत याचा आपण लाईव्ह डेमो बघणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला दुसरा जो टप्पा आहे तर त्या टप्प्याची पडताळणी पूर्ण करण्यासाठी पॅटमध्ये जर अडचण येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सरळ सरळ SwiftChat बोटची जी काही लिंक आहे नवीन दुसऱ्या टप्प्याची तर ती आपल्याला अधिकृतरित्या या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिला क्लिक करून सुद्धा तुम्ही त्या पॅटवर नवीन निश्चितीसाठी जाऊ शकता किंवा या ठिकाणी दुसरा टप्पा आपण कसा लाईव्ह डेमोच्या मार्फत कसा भरायचा आहे याचा आपण आता प्रात्यक्षिक बघणार आहोत. चला तर आपण आता व्हिडिओवर आपलं SwiftChat ॲपवर जाऊया. आपल्याला PAT महाराष्ट्र या टॅबमध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्यांचा लिटरसी आणि न्यूमरसी असेसमेंट या ठिकाणी जी काही फर्स्ट होती तर ती आता संपलेली असून त्यानंतर आता असेसमेंट 2 ही सुद्धा सुरू झालेली आहे. आणि या अनुषंगाचा आजचा हा व्हिडिओ शिक्षक मित्र हो, या ठिकाणी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून शिक्षक मित्रांना सर्वांना या ठिकाणी या संबंधितची माहिती मिळून जाईल. चला तर मग आपण बघूया. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा SwiftChat जे ॲप आहे मी ते या ठिकाणी ओपन करून दाखवतो. यामध्ये अनेक शिक्षकांना अनेक अशा अडचणी येत आहेत या की जर ॲप ओपन केल्यानंतर टीचर कोड मागत आहे किंवा त्यानंतर पहिलंच मुलं आपल्याला मार्क भरलेले तेच दिसत आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला काही अडचण नाही आहे. या ठिकाणी जर पहिले जर जुने विद्यार्थी जर मार्क भरलेले जर या पद्धतीनं जर तुम्हाला दिसत असतील की त्या ठिकाणी आपल्याला का या दुसऱ्या स्टेपमध्ये जर जायचं असेल किंवा SwiftChatचा दुसरा जो टप्पा आहे यामध्ये जायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला 5 एप्रिल ते 10 एप्रिल दरम्यान स्वयंमूल्यमापन करून या ठिकाणी शाळा स्तरावर हार्ड कॉपीची फाईल जी आहे तर ती आपल्याला तयार करायची आहे. आणि त्यानंतर दुसरा जो टप्पा आहे टप्पा 2ची पडताळणी जी काय पूर्ण करून घ्यायची त्याची सुविधा आता ऑनलाईन करण्याची सुविधा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. तर या ठिकाणी जर आपल्याला जुनेच विद्यार्थी दिसत असतील तर त्यामध्ये आता या SwiftChat ॲपमध्ये गेल्यानंतर PAT महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 4 जे डॉट आहेत, 4 डॉट जे आहेत तर या ठिकाणी या 4 डॉटला आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण त्याला क्लिक केल्यानंतर या मेनूला क्लिक केल्यानंतर होम मेनू म्हणून येतो. मेनूवर गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी त्याचं एक रिमाइंडर साऊंड पण येऊन जाईल. या ठिकाणी होम मेनूला गेल्यानंतर आपल्याला खाली येता येईल की या ठिकाणी तुम्हाला होम मेनूमध्ये परत जायचं आहे का. हे याच्यासाठी सांगतोय की ज्यांनी पहिला टप्पा भरलेला आहे आणि तेच मुलं पुन्हा पुन्हाचे दिसत आहे आणि भरले आहे, या विद्यार्थ्याची माहिती भरले असं दाखवत असेल तर या ठिकाणी आपल्याला परत जायचं आहे आणि या ठिकाणी परत मेनूला होम मेनूला गेल्यानंतर होय म्हणायचं आहे. होय म्हणल्यानंतर विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा या ठिकाणी आपल्याला सुरुवात करायची आहे. आता या ठिकाणी ठीक आहे, विद्यार्थ्याच्या कामगिरीची सहज नोंद करण्यात मी तुमची मदत करेन, कृपया इयत्ता निवडा. आपली जी काही इयत्ता असेल या ठिकाणी आपण तिला निवडूया. या ठिकाणी तुम्हाला या दिसत असेल यामध्ये रिमार्क दिलेला आहे की लिटरसी आणि न्यूमरसी जे आहे ते या ठिकाणी असेसमेंट 2 ग्रेड 2 to 5 या ठिकाणी तुम्हाला येत आहे आणि याला आपल्याला आता क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपण नवीन जे काही आता असेसमेंट करणार आहोत या ठिकाणी सध्या या इयत्ता एकच मूल्यांकन उपलब्ध आहे लिटरसी आणि न्यूमरसी संदर्भामध्ये. या ठिकाणी तुम्हाला इयत्तेसाठी या तुम्ही निवडलेल्या इयत्ता चौथीसाठीच अवलोकन करा आणि तपशिलाची पुष्टी करा आणि त्या ठिकाणी असेसमेंट 2 या ठिकाणी मूल्यमापन लिटरसी आणि numeracy assessment grade 2 and 5 होय म्हणायचं आहे. या ठिकाणी एक पर्याय निवडा. आता या ठिकाणी आपल्याला नवीन विद्यार्थी जे आहेत ते प्रलंबित दिसत आहेत. आता जे काही मुलं प्रलंबित आहेत ते या सर्वांचा आपल्याला आता दुसरा स्तर भरायचा आहे आणि या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचे जे काही नाव आहे त्या ठिकाणी आपले जे काही तक्ते आहेत त्या तक्त्यामध्ये आपण जे काही नोंद करून घेतलेले आहे किंवा जे काही आपण स्वयंमूल्यमापन करून स्तरावर जे काही आपण स्तर निश्चिती करून ठेवलेले आहे तर त्याचे गुणदान या ठिकाणी पुन्हा एकदा दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला भरायचे आहे. एक विद्यार्थी मी तुम्हाला निवडून दाखवतो. या ठिकाणी आपण जर त्याला उपस्थित म्हटलं तर त्या ठिकाणी त्याच पद्धतीचं जुन्या पद्धतीचाच जो काही क्रम आहे वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया त्या संदर्भामधला आपल्याला गुणदान या ठिकाणी करायचा आहे आणि या ठिकाणी सबमिट करून या विद्यार्थ्यांचा दुसरा टप्पा आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी या संदर्भामधील आजचा हा व्हिडिओ असून आपल्याला या चॅनलमध्ये नवीन नवीन शैक्षणिक माहिती मिळत राहत आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर त्याकरिता आपण या चॅनलला नवीन नवीन जे काही व्हिडिओ येत असतात तर त्याचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवेज ऑल करा, जेणेकरून आम्ही टाकलेले जे काही व्हिडिओ असतील नवीन नवीन आपल्याला लगेच रिमाइंडरमध्ये येऊन जातील. आणि या ठिकाणी असंच या चॅनलमध्ये तुम्ही आणखीनही तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर या ठिकाणी नवीन असाल तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.